नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. जे कोणी तुम्हाला काही समजत नाही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करू नका. तुमचे बोलणे व्यर्थ जाईल, तुमचा वेळ वाया जाईल. त्यापेक्षा स्वतःवर प्रेम करा. जी गोष्ट तुम्हाला इतरांना द्यायची असते ती आधी तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. दुसऱ्यांना प्रेम द्यायचं, खुश करायचं, त्यांची काळजी घ्यायची तर आधी तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकले पाहिजे. आपण कोणावर कितीही प्रेम केलं पण त्याचं मन दुखावलं असेल तर तिथे आपली किंमत शून्य होते. परंतु जी व्यक्ती तुमच्यासाठी अश्रू वाहत असेल अशा व्यक्तींना कधीच सोडू नका, कारण असे प्रेम करणाऱ्या व्यक्ती नशिबानेच मिळतात. स्वतःच स्वतःचे चाहते व्हा, स्वतःला माफ करा, स्वतःचा आदर करा, स्वतःचा स्वीकार करा. शहाण्या माणसाने विझलेले दिवेही पाहायचे नसतात आणि आजूबाजूची रोषणाईही पाहायची नसते. ज्याला चालायचं असतं त्याला फक्त आपल्या ओंजळीतला दिवा जपायचा असतो आणि चालायचं असतं आपले ध्येय गाठीपर्यंत सतत अविरत. असेही असेल की तुम्ही खूप हुशार आहात, तुम्हाला अनुभव आहे, तुम्हाला बरीचशी माहिती आहे व ती इतरांच्या फायद्यासाठी त्यांना तुम्हाला सांगावीशी वाटते, परंतु समोरच्या माणसाची ऐकण्याची मनस्थिती नसेल किंवा त्या माणसाला तुमचे महत्त्वच नसेल तर तुमच्या बोलण्याचा त्याच्यावर किंचितही परिणाम होणार नाही. त्यापेक्षा समजून सांगण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही आपल्या मार्गाने पुढे चला. मित्रांनो, मला आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.